शहादातील मंगळवारचा आठवडे बाजार मतदानाच्या दिवशी बंद राहणार. शहादा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या मतदाना दिवशी नंदुरबार व शहादा नगर परिषद हद्दीतील आठवडा बाजार पूर्ण दिवस बंद ठेवण्याचा आदेश जारी करण्यात आला आहे. हा आदेश जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी नंदुरबार यांनी प्रसिद्ध केला आहे. मतदान प्रक्रिया सुरळीत व शांततेत पार पडावी यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. नगर परिषद क्षेत्रातील व्यापारी व नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.